नमस्कार, मी निखिल उदयकुमार थिटे, दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. फोन नंबर 9922236418. आज माझ्याकडे सहा गीर जातीच्या गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्ही पाहू शकता, ही तिसऱ्या वेताची गीर गाय आहे. खाली व्हायला हिला 10 ते 12 दिवस टाईम आहे. हिची दुधाची कॅपॅसिटी 12 ते 13 लिटर. हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतोय, फायनल 60,000 रुपये द्यायची. ही दुसऱ्या वेताची गीर गाय आहे, खाली झाली आहे. खाली कालवड आहे. काल आज तिचा दुसरा दिवस आहे. हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय, फायनल आपल्याला 55,000 रुपयाला द्यायची. ही दुसऱ्या वेताची गीर गाय आहे. खाली झालेली, 1 ते 1.5 महिना झाला आहे. तिचा आता 8 लिटर दूध चालू आहे. प्युअर क्वालिटीची गाय आहे. खाली गोर आहे. हिची किंमत आपण 45,000 रुपये सांगतोय, फायनल 41,000 रुपयाला द्यायची. ही कांक्रेज जातीची कालवड आहे. कांक्रेज जातीची कालवड आहे. पहिला रू आहे. खाली झालेली, एक महिना झालाय. दूध आता हिला 6 लिटर चालू आहे. हिची किंमत आपण 41,000 रुपये सांगतोय, फायनल 37,000 रुपयाला देऊन टाकतो. ही पहिला रू गिर कालवड आहे. याला एक साधारण 10 ते 12 दिवस टाईम आहे. तिची किंमत आपण 48,000 रुपये सांगतोय, फायनल 43,000 रुपयाला द्यायची. ही आत्ता तिसऱ्या वेतानं खाली झालेली आहे. आत्ताच खाली झाली आहे. जर्सी गाय एकदम शांत आहे गाय. हिची दुधाची कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर राहील. हिची किंमत आपण 55,000 रुपये सांगतोय, फायनल 51,000 रुपयाला द्यायची.